पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या स्मारकाचं उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते होऊ नये म्हणून पहाटे पाच वाजता जेजुरीच्या गडावरती जाऊन मी मेंढपाळांच्या हस्ते उद्घाटन केला. मेंढपाळांच्या हस्ते उद्घाटन केला आणि माझ्यावरती तीनशे त्रेपन्न दाखल केली. मी पोलिसांना विचारलं तीनशे त्रेपन्न का केली? नाही म्हणले तुम्ही पोलिसाला नारळ मारला. मी म्हटलं कुठं आहे? मी त्यांच्या पोलीस स्टेशनला गेलो, कुठं आहे पोलीस मला दाखवा. म्हणला तो कोरोनात पोलीस मेला. म्हणजे ते वाईट झालं. अरे पण तुम्ही आमच्यावरती असा अन्याय करता आणि म्हणून इथं पसरवलं जातंय गोपीचंद आमदार झाला तर गुंडगिरी होईल, गोपीचंद आमदार झाला तर व्यापाऱ्यांच्या वरती अन्याय होईल. अरे या माझ्या व्यापारी भावानी मागच्या चार महिन्यापूर्वी मला बोलावून सांगितलं, जत शहरामध्ये पाणीपट्टी आणि घरपट्टी प्रचंड वाढली आहे. ज्यांना वीस हजार येत होती त्यांना दोन लाख येते, ज्यांना दोन हजार रुपये येत होते त्यांना पंचवीस हजारची आलेत. तुम्हाला आलती का नाही नोटीस सांगा? तुमच्या घरी दहा दहा पट वाढलेले, वीस वीस पट वाढलेले. मला इथले सगळे व्यापारी मित्र भेटले, मी त्यांना शब्द दिला मला चार दिवसाचा वेळ द्या, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतो आणि त्यांना विनंती करतो की जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये माझी गरीब लोक राहत आहेत, त्यांना ही घरपट्टी आणि पाणीपट्टी परवडणारा विषय नाही. मी चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी त्या निर्णयाला स्थगिती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आणली आणि तुमच्याकडे घरपट्टी वसूल करायला कोणीही आला नाही कर्मचारी. हे व्यापाऱ्यांनी मला सांगितलं होतं. अरे तुम्ही सांगाल ते मी ऐकतोय आणि व्यापाऱ्यांना मी आश्वस्त करतो, अन्याय करणं आमचा स्वभाव नाही, अन्याय करणं आमचा स्वभाव नाही, अन्याय करणं आमच्या रक्तामध्ये नाही. बघा, बोरगावच्या एका मातंग समाजाच्या मुलीवरती तिथल्या गावातल्या रंगा शिंदे नावाच्या गुंडानं अन्याय अत्याचार केला. अन्याय अत्याचार केल्यानंतर एक मेंढ्या राखणारा, ज्याचा राजकारणाशी काही संबंध नाही, ज्याचा सरपंच पदाशी काही संबंध नाही, मेंढ्या राखणारा, शाळा न शिकलेल्या बापू बिरू वाटेगावकरनं कुऱ्हाड हातामध्ये घेतली, बंदूक हातामध्ये घेतली आणि त्या रंगा शिंदेला यमशदनी पाठवला. त्या बापू बिरू वाटेगावकरच्या विचाराचा गोपीचंद पडळकर आहे. अन्याय आम्ही करणार नाही, पण जर कुणी अन्याय केला तर त्याला आम्ही अजिबात सोडणार नाही. पुण्यश्लोक अहिल्या देवींचं जगामध्ये नाव आहे, एक आदर्श महिला राजकर्त्या म्हणून. आणि त्यांच्या राज्यामध्ये जे व्यापारी या राज्यातून दुसऱ्या राज्यात व्यापार करतात आणि एक मध्ये जंगल होतं जायला, त्या जंगलातून जाताना तिथले गुंड लोक त्या व्यापाऱ्यांना लुटायचे, त्या व्यापाऱ्यांच्या वरती अन्याय करायचे. व्यापाऱ्यांचं जगणं मुश्किल झालं होतं, व्यापार करणं मुश्किल झालं होतं. ते सगळे गेले आणि पुण्यश्लोक अहिल्या देवींच्याकडे तक्रार केली की आता आम्हाला व्यापार करणं शक्य नाही, आमच्यावरती हे गुंड लोक अन्याय करतायत, चुकीच्या पद्धतीने वागतायत.
अहिल्यादेवींनी त्यांना सांगितलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवीनं, की तुम्ही काळजी करू नका, मी त्या गुंडांचा बंदोबस्त करते. आणि त्या सगळ्या गुंडांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं, तुमच्यावरती मी जबाबदारी देते की या व्यापाऱ्यांना या जंगलातून पलीकडं सुखरूपपणे न्यायचं. आणि त्यांना पगार चालू केला. तिथं चोरी थांबली, तिथं गुंडगिरी थांबली. त्या लोकांनाच त्या व्यापाऱ्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी दिली. मित्रांनो, इथल्या व्यापाऱ्यांना मला सांगायचं आहे, तुम्हाला कुणी त्रास देणार नाही, तुम्ही चिंता करू नका. आमचे सगळे सहकार्य, मी व्यासपीठावरनं तुम्हाला शब्द देतोय, एकाही व्यापाऱ्याच्या केसाला कुणी धक्का लावणार नाही, तुम्हाला कुणी ब्लॅकमेल करणार नाही, तुम्हाला कुणी खंडणी मागणार नाही, इथल्या डॉक्टरांना कुणी त्रास देणार नाही. जे कुणी त्रास देत असतील त्यांचा आम्ही बंदोबस्त करू, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. पण असल्या अफवावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. कुणी तर येतंय काहीतरी सांगतंय, कुणी तर येतंय काहीतरी बोलतंय आणि वातावरण खराब करतंय. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आम्ही तुम्हाला सगळ्यांना प्रोटेक्ट करू. जत बाजारपेठेचं आणि जत शहराचं नाव अखंड महाराष्ट्रभरामध्ये चांगल्या पद्धतीने घेतलं जाईल असं साजेसं काम हा गोपीचंद पडळकर जत शहरासाठी आणि तालुक्यासाठी करेल. काय परिस्थिती आहे या पेठेतील? रस्ते नाहीत, गटारी नाहीत, गटारी स्वच्छ करायला नगर परिषदेचा कर्मचारी येत नाहीत, महिलांच्यासाठी शौचालय नाही. अरे बाजारात आम्ही तासभर आलो, दीड तास आलो, जायचं कुठं? शौचालय नाही, भाजी मंडईसाठी जागा नाही, मच्छी मार्केट नाही, मटनचं मार्केट नाही, कितीतरी विषय आहेत. स्वतंत्र वाहनतळ नाही, सगळं पार्किंग जाम. आता दोन गाड्या आल्या का पेठ जाम. का नियोजन केलं नाही? का इथल्या पुढाऱ्यांनी या व्यवस्थेकडे बघितलं नाही? मी परवा इंदिरानगरमध्ये गेलो, आम्ही चाळीस वर्ष आम्ही इथं राहतोय, आमचं घर नावावरती नाही. मी परवा एकता नगरमध्ये गेलो, हे जमीन सरकारच्या नावावरती आहे, आम्हाला इथं घरावरती कर्ज मिळत नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. दत्त कॉलनीच्या समोर जी झोपडपट्टी आहे, मदारी समाजाची लोक राहतात, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात, तिथं कुठली व्यवस्था नाही. माझ्या माय माऊलींच्यासाठी शौचालयाची व्यवस्था नाही. इकडे उमरानी रोडला तीच परिस्थिती आहे. काय विठ्ठल नगर मधल्या अनेक भागामध्ये ती परिस्थिती आहे. घिसाडी समाजाची पंचवीस घरं रस्त्यावरती आहेत, कुणी त्याच्याकडे बघितलं नाही. मला आमदार म्हणून निवडून द्या, या सगळ्या लोकांची व्यवस्था करून मी देतो. हा शब्द आहे माझा तुम्हाला, सगळ्या लोकांची सगळ्या लोकांची घरकुलाची व्यवस्था करून देतो. मी नुसतं बोलतोय, आज इथं रेकॉर्ड होत आहे, मला तुमच्याकडे परत यायचं आहे. त्यामुळं व्हिजन असणारं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे. आम्ही काम करणारी लोक आहोत, आम्ही नुसती पळणारी नुसती बोलणारी आम्ही लोक नाही आहे. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे शहरातल्या सगळ्या मंडळींना की आज ही निवडणूक तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतलेली आहे. पुढारी माझ्या विरोधात आहेत, पुढारी माझ्यावरती खालच्या लेवलला जाऊन टीका करतायत. आता टिमूभाईने सांगितलं अपक्ष उमेदवारी का केली, कुणी केली आणि कशासाठी केली. अरे शरद पवारांचा फोन, सुप्रिया सुळेंचा फोन, जयंतरावांचा फोन, गडी हरबाडून गेले.
अरे यांना कुणी इथं वेळ देत नव्हतं. त्या लोकांना जर रा-, राज्य लेवलचे नेते फोन करायला लागले आणि त्यांच्या गाडीत जर डिझेल भरायला लागले तर कोणी थांबल का सांगा? माझ्या नेतृत्वाने सांगितलं होतं, गोपीचंद पडळकरची राहिलेली आमदारकी आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही उमेदवारी अर्ज भरू नका. आता आमदारकीपेक्षा काय असतं सांगा? अरे मी पण राजकारण केलं दोन हजार सहा पासून, मला दोन हजार वीस झाले आमदार व्हायला, दहा वेळा जेलमध्ये गेलो, हजारो मोर्चे काढले, आंदोलन केली, तेव्हा कुठं आमदारकी मिळाली, तरी सुद्धा नाही. आणि मी तुम्हाला शहरातल्या आणि ग्रामीण, अ, तालुक्यातल्या लिंगायत समाजाला शब्द देतो, मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जाऊन भेटणार आहे. जर तुम्ही मला आमदार केलं तर माझी राहिलेली उमेदवारी जी आमदारकीची टर्म आहे ती लिंगायत समाजाला द्यावी, अशी मागणी मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे करणार आहे. जर असं घडलं तर तुम्ही एक मत दिलं तर दोन आमदार तुम्हाला मिळू शकतात, एक मत दिलं तर तुम्हाला दोन आमदार तुम्हाला मिळू शकतात. आणि त्यामुळं तुम्ही सगळे विचारपूर्वक काळजीपूर्वक तुम्ही आमच्या सोबत राहायला पाहिजे. आज लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत, सगळ्यांच्या खात्यावरती लाडक्या बहिणीची मदत तुम्हाला मिळाली का? हात वर करा, मिळाली का? साडेसात हजार रुपये मिळालं. दिवाळी या वर्षीची कशी झाली खरं सांगायचं, कानुलं, कापण्या, लाडू, चकल्या, हा फटाकड्या, कुणी जोडवी घेतली, कुणी पंजन घेतलं, घेतलं की नाही? सगळे ज्वेलर्सवाले खुश आहेत, सगळ्या लाडक्या बहिणी म्हणले आमच्याकडे आहेत. लाडकी बहीण योजना केल्याच्या नंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या, महिला नेत्यांनी एक स्टेटमेंट केलं. काय केलं की पंधराशे रुपये मध्ये काय होतंय, पंधराशे रुपये मध्ये काय होतंय. काँग्रेसचा नेता म्हणला की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करू. सुनील केदार नावाचे मंत्री, नाना पटोलेच्या जवळचा माणूस कोर्टात गेला की ही लाडकी बहीण योजना बंद करा. मग मला टीव्हीचे चॅनेलवाल्यांनी विचारलं की राष्ट्रवादीच्या महिला नेत्या म्हणतायत की पंधराशे रुपये काय होतंय. मी त्यांना उत्तर असं दिलं, मुंबईमध्ये ताज हॉटेलमध्ये बसून दीड हजार रुपयाची कॉफी पिणाऱ्या, ट्रायडंट हॉटेलमध्ये बसून एक हजार रुपयाचा चहा पिणाऱ्या, जिच्या पायामध्ये वीस पंचवीस हजाराचा सँडल आहे, जिच्या डोळ्यावरती दीड दोन लाखाचा गॉगल आहे, जिची पर्स तीन चार लाखाची आहे, तिच्या अंगावरती पाच पन्नास हजाराची साडी आहे, तिच्यासाठी लाडकी बहीण योजना नाही आहे. ही लाडकी बहीण योजना तिच्यासाठी नाही आहे. लाडकी बहीण योजना कुणासाठी आहे की जत शहरामधल्या, इंदिरानगर मधल्या, एकता नगर मधल्या माझ्या बहिणीला थंड वाजून आली, ताप आला, तिला कणकणी आली आणि ती चार दिवस अंथरुणाला खेळून आहे, कारण तिच्याकडे इंजेक्शन मारायला पन्नास रुपये नाहीत. त्या लाडक्या बहिणीसाठी ही माझी योजना आहे.
त्या लाडक्या बहिणीसाठी ही योजना आहे. शाळेतनं पोरगं आलं, सहा वर्षाचं सात वर्षाचं, पहिलीतलं दुसरीतलं, पळत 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 आलं, मम्मी मम्मी मला चॉकलेट घ्यायचं आहे, मला कॅडबरीसाठी दहा रुपये दे असं म्हणतंय, आणि मम्मीच्या पर्समध्ये एक रुपया पण नाही, तिच्या डोळ्यातनं पाणी येतंय, ती त्या पोराला दहा रुपये त्याच्या हातामध्ये देऊ शकत नाही, तिच्या काळजाचा थरकाप उठतोय, पप्पाची वाट बघते, पप्पा आल्यानंतर म्हणते दहा रुपये द्या, ते पण म्हणते पगार झाला नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. त्या लाडक्या बहिणीसाठी ही योजना आहे की आता शाळेतनं पोरग पळत आलं आणि ती दहा रुपये द्या म्हटलं का वीस रुपये माझी बहीण त्याच्या हातामध्ये देईल आणि तिला सन्मान मिळेल, तिला त्याचा आनंद मिळेल. मिळेल की नाही? खरं आहे का खोटं आहे सांगा, खरं आहे की नाही? मी यूट्यूब चॅनलवरती लाडक्या बहिणींच्या प्रतिक्रिया बघितल्या, त्यामधली एक बोलकी प्रतिक्रिया अशी होती, ती बहीण काय म्हटली माहिती आहे का? ती म्हणते मी रक्षाबंधनला मी भाऊबीजेला माझ्या भावाकडे जाते.